कोठाडे यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना संबोधू इच्छितो. आता बँकेचे सी ओ साबणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने संत सोपानकाका सहकारी बँकेला mobile banking, bank on wheels याचं लायसन्स त्या ठिकाणी सोपानकाका सहकारी बँकेला प्राप्त झालं होतं. त्याप्रमाणे बँकेने पूर्णपणे या ब्रांचची तयारी त्या ठिकाणी केली आहे आणि तेवीस तारखेला संत सोपानकाका महाराजांच्या पालखीचं प्रस्थान त्या ठिकाणी सासवडवरून पंढरपूरला होतं. त्या दिवशी ब्रांच ऑन व्हील ही खरं म्हणजे देशातली पहिली सहकारी बँकेची संकल्पना आहे, ज्याच्यामध्ये आज आपण सगळेजण जाणतात डिजिटल बँकिंग आपल्याकडे सगळीकडे आहे. मोठ्या प्रमाणावर क्यू आर कोड असेल, डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून छोट्यातला छोटा रिटेल व्यापारी सुद्धा बँकिंगशी जोडला गेलेला आहे. आणि ती संकल्पना घेऊन आज एवढ्या मोठ्या सोहळ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बँक ऑन व्हीलचा सहभाग असावा आणि ज्या संत सोपानकाकाच्या नावाने कैलासवासी चंदूकाका जगताप बँकेचे संस्थापक यांनी बँकेची सुरुवात केली, त्या सोहळ्यामध्येच या ब्रांच ऑन व्हीलचं उद्घाटन व्हावं अशी संकल्पना बँकेचे अध्यक्ष रणजित शेठ कोठाडे यांनी मांडली आणि त्याप्रमाणे आम्ही त्याचा शुभारंभ हा तेवीस तारखेला सकाळी बारा वाजता संत सोपानकाकांच्या पालखीबरोबरच त्या ठिकाणी करतो आहोत. त्यानंतर बँकेच्या संत सोपानकाका सहकारी बँकेच्या वीस ब्रांचेस ह्या संपूर्ण पाच जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. त्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये काही ब्रांचेस आहेत, पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या परिसरामध्ये आणि पुणे ग्रामीणमध्ये त्या ठिकाणी बँकेच्या ब्रांचेस आहेत. मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये बँकेची ब्रांच त्या ठिकाणी आहे. नव्याने जेजुरीमध्ये बँकेची ब्रांच पुढच्याच महिन्यामध्ये त्या ठिकाणी सुरू होती. तर बँकेच्या ब्रांचच्या पंधरा किलोमीटर रेडियसमध्ये जी मोठी मोठी गावं आहेत, ए बी सी कॅटेगरीची गावं आहेत, त्या ठिकाणी नंतरच्या पालखीच्या काळानंतर त्या भागांमध्ये ही Bank on Wheels ही ब्रांच त्या ठिकाणी त्या गावांमध्ये जाणार आहे. आजही आपण जर बघितलं ग्रामीण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बँकिंगची सुविधा नाही आहे आणि ती सुविधा लोकांच्या डोरस्टेपपर्यंत पोचावी ही संकल्पना खरं म्हणजे आहे. जास्तीत जास्त लोक आज अनेक अनेक लोकांना आपण बघतो आहोत की आधार कार्ड असेल किंवा डिजिटल बँकिंगच्या थ्रू आज महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारचाही अनेक निधी किंवा अनेक मदत असेल, सबसिडीज असतील, ह्या सुद्धा लोकांना बँक अकाउंटमध्ये त्या ठिकाणी येतात. परंतु अनेकांना ऑपरेट करण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी किंवा मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं. आज जर आपण बघितलं तर आपल्या पुणे शहरामध्येच संगमवाडी आपल्या सर्वांना कल्पना असेल, त्याच्या दोन किलोमीटर रेडियसमध्ये कुठलीही बँक नाहीये.
हे आपल्या पुणे शहरातलं खरं म्हणजे एक असा एरिया आहे की जो डार्क बॉक्स सारखा त्या ठिकाणी राहून गेलेला आहे. अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या ह्याच्यामुळे फिलअप होऊ शकणार आहेत आणि ही संकल्पना घेऊन म्हणूनच पहिल्यांदाच संत सोपानकाका सहकारी बँक आली आणि अनायसे रिझर्व्ह बँकेने आमच्या या संकल्पनेला त्या ठिकाणी इमिजिएटली परवानगी दिली. ह्याची सुरुवात आम्ही त्या ठिकाणी शुभारंभ करतोय आणि खरं म्हणजे देशातलं प्रत्येक व्यक्तीला बँकिंगशी जोडण्याचं आणखी एक पुढचं पाऊल आहे असं मला वाटतंय आणि त्याचा उहापोह आपण सगळ्यांनीच आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी द्यावा यासाठी खरं म्हणजे आज आपल्या सर्वांना विनंती करायला आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या सर्वांना जर शक्य असेल तर तेवीस तारखेला सासवड नगरीमध्ये, सोपान काकांच्या नगरीमध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. संत सोपानकाका सहकारी बँक या बँकेची सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णव साली कैलासवासी चंदूकाका जगताप यांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी झाली. त्या बँकेचं गेली मला वाटतं पंचवीस वर्ष मी त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम केलं. माझ्यानंतर आदरणीय रणनीजी कोठाडे साहेब हे चेअरमन म्हणून काम करतायत. उपाध्यक्ष म्हणून आदरणीय धनगरे साहेब या ठिकाणी आहेत. बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन म्हणून प्रकाशजी पवार साहेब हे माझ्या उजव्या बाजूला उभे आहेत. ते बँक ऑफ महाराष्ट्रमधून रिटायर झालेले आहेत. धनगरे साहेबांच्या शेजारी बसलेले आदरणीय नाईक साहेब हे रिझर्व्ह बँकेतून रिटायर झालेत आणि संत सोपानकाका बँकेचे त्या ठिकाणी बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे मेंबर आहेत. पृथ्वीराजजी पाटील साहेब आहेत, तेही एक लिमिटेड बँकेमध्ये पूर्वी काम करत होते, फायनान्समध्ये त्यांचं कन्सल्टन्सी आहे आणि तेही बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सोपानकाका बँकेचे मेंबर आहेत. आमच्या सगळ्यांचीच विनंती आहे की ही जी संकल्पना आपण पुणे शहरातून आणि आपल्या पुणे जिल्ह्यातून करतो याच्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी ही संत सोपानकाका सहकारी बँकेला द्यावी. आज संत सोपानकाका सहकारी बँकेला नव्याने दोन ब्रांचेस बरोबर ह्या डिजिटल ब्रांचची म्हणजे ब्रांच ऑन व्हीलची परवानगी रिझर्व्ह बँकेने दिलेली आहे. सातत्याने संस्था बँक स्थापन झाल्यापासून स्वभांडवलावरती कुठल्याही प्रकारचे ॲडिशनल लोन्स न घेता ही बँक चालू आहे. आज आम्ही जवळपास यावर्षी साडेबाराशे कोटीचा व्यवसाय त्या ठिकाणी केलेला आहे. आपल्याकडे जी प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यामध्ये सविस्तर बँकेची सगळी माहिती आहे. त्यामुळे मला वाटते त्याच्यामध्ये आमच्या असणारी सभासद संख्या, एकूण असणाऱ्या ठेवी, एकूण असणारा व्यवसाय, कर्जदारांची संख्या, आमच्या बँकेशी अटॅच असणाऱ्या ठेवीदारांची संख्या आणि आज खऱ्या अर्थाने आम्हाला सांगायला आनंद आहे की आज रिझर्व्ह बँकेचे ए प्लस मध्ये खरं म्हणजे हे दिलं जात नाही रिझर्व्ह बँकेकडून, परंतु खूप म्हणजे आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे की ज्या संत सोपानकाकांच्या नावाने आम्ही बँक उभी केली किंवा लोकांच्या समोर जातो, निश्चितपणे त्या श्रद्धेने आणि त्या आत्मीयतेने आम्ही सहकारामध्ये आर्थिक बाजू.